नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ता सध्या सगळ्यांच्या घरी मार्गशीर्षातला गुरुवारचा उपवास असतो. बहुतेक लोक हे वा मार्गशीर्षातला उपवास बहुतेक सुवासिनी करतात. तर प्रत्येक गुरुवारी हा उपवास असतो, त्याच्यासाठी नैवेद्यासाठी काहीतरी खास असं गोड बनवलं जातं. तर त्या गोडाचं नैवेद्यासाठीच मी आज असं छान एक पदार्थ घेऊन आले आहे. तर त्याचं नाव आहे गाजराचा हलवा. मी गाजराच्या हलव्याची आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे आणि एक सिक्रेट वस्तू वापरून मी हा गाजराचा हलवा बनवला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघितलात तर कळेल. तर इथे मी गाजरं घेतली आहेत, साधारण एक किलो गाजरं घेतली आहेत, छान अशी धुवून स्वच्छ पुसून घेतली आहेत. गाजरं आता किसणीवर मी बारीक अशी किसून घेते. गाजराच्या हलव्यासाठी लागणारं दूध मी इथे अर्धा लिटर दूध तापत ठेवलं आहे पातेल्यामध्ये. तर हे दूध आपण एक उकळी काढून घ्यायचे आणि हे दूध फाडायचं आहे आपल्याला, कारण गाजरामध्ये गाजराच्या हलव्यामध्ये आपल्याला मावा लागतो. तर मावा आपण बाजारातून जर आणला तो मावा अगदी फ्रेश मिळेलच असं नाही, किंवा मग त्याच्यामध्ये बरीच भेसळ असते. तर अशा वेळी अशा वेळी घरीच मावा बनवलेला अतिउत्तम असतो. तर मी आज घरीच मावा नाही पण पनीर बनवून ते पनीर आपण गाजराच्या हलव्यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्याच्यापासून आपण गाजर हलवा बनवणार आहोत. तर बघूया आपण आता दूध, ह्या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर ते फाडून घ्यायचं आहे. दुधाला इथे चांगली आता उकळी आलेली आहे. तर आता दूध फाडून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी दोन चमचे विनेगर एक पेला पाण्यामध्ये टाकून घेतलं आहे. नुसतं विनेगर टाकून घ्यायचं नाही आहे त्याच्यामध्ये, तर पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे आणि थोडं थोडं ओतायचं आणि चमच्याने हलवत राहायचं आहे. थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे विनेगर आणि पा चमच्याने थोडंसं हलवत राहायचं आहे. जेवढं लागेल तेवढं विनेगर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. छान पनीर वेगळं झालं आहे बघा आता. आता मी गॅस बंद करून टाकला आहे. आता मी इथे एका गाळणीवर एक सफेद कपडा टाकून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे आता पनीर मी गाळून घेते आहे. व्यवस्थित हे गाळून घ्यायचं आणि परत थंड पाण्याने हे थोडंसं थंड पाणी घालून धुवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं हलवून घ्यायचं, कारण व्हिनेगरचा जर आंबटपणा असेल तर तो निघून जाईल.
हे पनीर आता थंड पाण्याने धुवून घेते आहे मी. धुवून घ्यायचं जर ह्याच्यासाठी की त्याचा पनीरचा आंबटपणा असेल तर तो निघून जाईल. आणि हे घट्ट असं पिळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. तर हे आता घट्ट मी असं पिळून घेते आणि ठेवून देते आहे तसंच, पाणी असेल तर ते निघून जाईल. आता इथे पातेलीमध्ये अर्धा लिटर मी दूध अजून तापायला ठेवलं आहे. हे बघा, हे अर्धा लिटर दूध तापत ठेवायचं, चांगलं तापून घ्यायचं आहे. थोडंसं पाव पाव भाग त्याचा कमी झाला तरी पण चालेल, मी ते करून घेणार आहे की एक अर्धा लिटर दूध आहे त्याच्यात मी पाव लिटर एवढं ते दूध करणार आहे, आट थोडंसं आटवून. तर थोडंसं आटवून घेणार आहे मी. तोपर्यंत आपण गाजरं किसून घेऊयात. तर इथे मी आता एक गाजरं किसून घेतली आहे. ते बघा, छान असा किस करून घेतला आहे गाजराचा. हे बघा, एक बाऊल भरून झाला आहे. एक किलो गाजरं होती त्याच्यामुळे एक बाऊल भरून त्याचा किस झाला आहे. तर बघूया आपण पुढची रेसिपी. छान मस्त असा किस झाला आहे. आता इथे मी एक कढई ठेवून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये एक किलो गाजरं आहेत आणि एक मोठा बाऊल भरून किस झालेला आहे गाजराचा. तर त्याच्या प्रमाणात दोन ते चार चमचे ते तूप टाकून घ्यायचं आहे. मी मोठे दोन चमचे तूप टाकून घेतलं आहे, कारण काय तर छोटे चमचे नाही आहेत, मोठा चमचा आहे म्हणून मी दोन चमचे फूल भरून तूप टाकून घेतलं आहे. आता इथे तूप गरम झालं आहे, तर थोडंसं तूप गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा गाजराचा किस टाकून घ्यायचा आहे. सगळा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा अगदी पाच ते सात मिनटं गाजराचा किस परतून घ्यायचा आहे. बरेच व्हिडिओ असे दाखवतात की झटपट हलवा करायचा आहे, कुकरमध्ये उकडून हलवा करायचा आहे, अजिबात चांगला होत नाही. जर तुम्ही तुपावर हलवा गाजराचा किस चांगला जर परतून घेताय तुम्ही पाणी मुरेपर्यंत, तरच तुमचा गाजराचा हलवा हा खूप चांगला होईल आणि त्याच्यासाठी तुपावर तो चांगला परतूनच घ्यायला पाहिजे. तर हा बघा, मी आता टाकून घेतला आहे. तर ह्याला मी पाच ते सात मिनटं आता हे परतून घेणार आहे. अगदी गाजराच्या अंगचं जे पाणी असतं ते ते मुरेपर्यंत हा किस आपण परतून घ्यायचा आहे. तर इथे मी सात ते आठ मिनटं अगदी चांगलं फुल गॅस ठेवून हे गाजरं परतून घेतली आहेत, कारण स्लो गॅस ठेवला तर त्याला अजूनच पाणी सुटत राहणार, म्हणून फुल गॅस करायचा आहे आणि हे तुपावरती परतून घ्यायचं आहे. तर अगदी सात ते आठ मिनटं हे मी छान असं परतून घेतलं आहे. कलरसुद्धा त्याचा चेंज झाला आहे बघा. ते सात मिनटं मी आता परतून घेतलं आहे. तर पुढची रेसिपी आपण बघूया. गाजराच्या किसामधचं पूर्ण पाणी सुकून गेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे दूध आटवून घेतलं होतं, मी थोडंसं घट्ट करून घेतलं होतं, तर ते मी आता दूध याच्यामध्ये टाकून घेते आहे आणि हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दूध व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला परत आता या दुधामध्ये पाच ते सात मिनटं झाकण ठेवून अगदी चांगलं बारीक गॅसवर शिजून घ्यायचं आहे. हे एकदम स्लो गॅस ठेवायचा आणि हे झाकण ठेवून अगदी व्यवस्थित त्याला शिजून घ्यायचं आहे.
झाकण ठेवून मिक्स करून झालं आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवून आपण याला सात ते आठ मिनटं शिजवून घेऊयात. झाकण ठेवते आहे आणि गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि चांगलं याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. हलवा शिजतो आहे तोपर्यंत आपण जे पनीर बनवून घेतलं होतं तर ते थोडं बारीक करून घेऊयात. हाताने थोडं स्मॅश करून घ्यायचं, जास्तसुद्धा बारीक नाही करायचं, अगदी थोडंसं ब ते फोडून घ्यायचं आहे गुठळ्या त्याच्या. थोडंसं हाताने फक्त बारीक करून घ्यायचं आहे ते. छान असं आपलं पनीर मस्त तयार झालं आहे आणि गाजराचा हलवासुद्धा खूप छान होतो याच्याने, एकदम झटपट तयार होतो. हे बघा, मी आता थोडंसं याला मॅश करून घेतलं आहे. छान मऊसूद असा गाजराचा हलवा आपला शिजत आला आहे बघा आणि दूधसुद्धा पूर्ण आटलं आहे त्याच्यातलं. आता याच्यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची. एक मी इथे एक वाटी साखर घालते आहे, कारण तुम्हाला जसं कमी जास्त गोड पाहिजे असेल तसे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. साखरेच्या ऐवजी ते तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, कारण जर डायबिटीस वाले असतील किंवा काय तर त्याच्यामध्ये सेंद्रिय गूळ वगैरे वापरला तरीसुद्धा चालतो. पण मी इथे साखर घातली आहे, तर एक वाटी मी ते साखर घालून घेतली आहे. हलव्यामधचं पाणी पूर्णपणे आटत चाललं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण जे पनीर बनवून घेतलं होतं तर ते पनीर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. खूप छान आणि खूप टेस्टी होतो हलवा याच्याने, तुम्ही बघा एकदा नक्की करून, खूपच छान होतो, टेस्टला खूप अप्रतिम लागतो. आता काही आपण बदाम आणि काजू घेतलेत, ते थोडेसे कट करून घेतलेत, ते टाकून घेऊयात. वेलची टाकते, हे बघा अर्धा चमचा वेलची आहे. इथे आता दोन चमचे भरून तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथे जे सिक्रेट पदार्थ मी तुम्हाला सांगितलं होतं तर तो आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडरने काय होतं की याचं पाणी थोडंसुद्धा पाणी असं लागत नाही, एकदम पूर्ण असा एकजीव होतो आपला जो हलवा आहे तो, आणि एकदम छान असा रुचकर टेस्टी आणि क्रीमी लागतो छान. तर ते मिल्क पावडर टाकून आता हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा पूर्ण त्याचं पाणी सुकून गेलं आहे, थोडंसुद्धा पाणी राहिलं नाही आहे, त्याला तूप सुटलं आहे साईडने. तर आता आपला गाजर हलवा हलवा तयार झाला आहे, छान असा आहे बघा, मस्त झाला आहे.
इथे गरमागरम गाजराचा हलवा तयार झाला आहे बघा, खूप छान झाला आहे. एकदा नक्की तुम्ही करून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला सांगा. आणि जर तुम व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा. त्याच्यामुळे काय होईल की माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात आधी तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. बघा छान असा व्हिडिओ, छान असा आपला हलवा तयार झाला आहे बघा मस्त. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.